चक्क महिला सरपंचांना करावे लागत आहे सरणावर आमरण उपोषण. इजेगाव येथील महिला सरपंचांनी गेली तीन वर्षापासून गावातील समस्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासनाने त्यांच्या निवेदनाची दखल घेत नसल्यामुळे या प्रशासनाला जागा करण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर चक्क महिला सरपंचांनी सरणावर बसून आमरण उपोषण चालू केले आहे. गावामध्ये पाचवीपर्यंत शाळा असून वर्गखोल्या तीन आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावरती बसून अभ्यास करावा लागत आहे. तसेच गावामध्ये स्मशानभूमी नसल्याने गावातील वारलेल्या नागरिकांना रस्त्यावरती जाळण्याचा प्रसंग येत असल्याने ही कुठेतरी शोकांतिका समजून प्रशासनाने गावकऱ्यांना त्वरित स्मशानभूमी व वर्गखोल्या उपलब्ध करून द्याव्या यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. तरी प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्यांचा विचार करावा, अन्यथा विभागीय कार्यालय संभाजीनगर येथे असेच आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांच्या वतीने देण्यात आला आहे. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. माझे मागण्या इतकेच आहेत की गुलाब शेतीला मार्कआउट मिळावे, पुन्हा स्मशानभूमीमध्ये आम्हाला स्मशानभूमी लावून देण्यासाठी जागा द्यावी आणि पुन्हा म्हणलं जर खोल्या शाळेसाठी पाच खोल्या पाच खोल्या उपलब्ध करून द्यावेत. आता तीनच आहेत सध्याच्याला आणि अंगणवाडी पण नाही आहे. ल लेकरं रस्त्यावर बसून शाळा शिकत आहेत आणि शौचालयाला गेल्या दोन वर्षापासून आम्ही फायली दाखल केलेल्या आहेत. आणखीन सुधील फायली ते इथं जिल्हा परिषदमध्ये वर क पा पाठवलेले नाही आहेत. आणि स्मशानभूमीसाठी जा शासन म्हणत आहे की तुमच्या इथं जागा नाही, आमच्या इथं गावठाण आहे. आणि तसंच पत्र पण आम्ही नांदेड नांदेड तहसीलला दिलेलं आहोत आणि ते तहसीलदार तहसीलदार तीन व महिने झालं पत्र देऊन आणखीन सुधील काम करत नाही आहे. आणि त सगळ्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना उठवण्यासाठी म्हणून मी आज इथं असं आमरण उपोषणासाठी सरण रचून आमरण उपोषण करत आहोत. आम्ही आयुक्तालयामध्ये पण पत्र दिलेले आहोत. आम्ही पुढे आयुक्तालयामध्ये आमरण उपोषण करणार आहोत. नमस्कार.